हाय, हॅलो, नमस्कार, welcome to minivlog. तर हा रविवारचा व्लॉग आहे आणि रविवारपासून पौष महिना सुरू झालेला आहे. तर पौष महिन्यात सूर्यदेवाची पूजा करतात. तर ही पूजा आपल्याला गॅलरीत करायची असते, त्याच्यामुळे मी आज तुळशीला धुवून घेतलेला आहे आणि गॅलरीसुद्धा स्वच्छ करून घेतलेली आहे. तर माझ्या गॅलरीत खूप माती येते, तर मग मी आज असं पाणी टाकून सर्व गॅलरी स्वच्छ करून घेतलेली आहे, कारण मला गॅलरीतच आज पूजा मांडणी करायची आहे आणि ही पूजा मांडणी आपल्याला सूर्यप्रकाशातच करायची असते. तर आंघोळ करायच्या आधी मी सर्व गॅलरी स्वच्छ करून घेतली आहे. तर बघा, अशा प्रकारे आपल्या गॅलरीत ऊन येतं आणि ही पूजा आपल्याला उन्हातच करायची आहे. तर आंघोळ झाल्याच्या नंतर मी देवपूजेसाठी जे काही सामान लागतं ते सर्व एकत्र करून मग पूजा मांडणी करणार आहे. तर पौष महिना हा रविवारपासून सुरू झालेला आहे आणि या पौष महिन्यात सूर्यनारायणाची पूजा असते. अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपण ही पूजा करू शकतो. तर बघा, मी इथे एक पाट घेतला आहे, त्याच्यावर लाल वस्त्र अंथरलेलं आहे आणि सर्वात आधी मी हळदी कुंकू अर्पण करून तुळशीची पूजा करून घेतली आणि त्याच्यानंतर तांदळाचा आसन देऊन दिवा लावून घेतला आणि सुपारी म्हणून गणपती बाप्पाची स्थापना करून घेतली. आता आता माझ्याकडे सूर्यदेवाची प्रतिमा नाही, त्याच्यामुळे मी रांगोळीनंच सूर्यदेव काढणार आहे आणि त्यांच्या बाजूला रानूबाई आणि इकडे गो गो पद्म काढून घेणार आहे. तर पौष महिन्यातील येणाऱ्या रविवारी बायका उपवास देखील करतात. तर हे उपवास फळं खाऊन केली जातात आणि या उपवासात मीठ हे वर्ज्य असतं आणि हा उपवास आपल्याला सूर्यास्त होण्याच्या अगोदरच सोडायचा असतो. तर पौष महिन्यामध्ये सूर्यदेव हा आरोग्याचा कारक मानला जातो. विवाहित महिला हे व्रत आपल्या पतीच्या आणि मुलांच्या दीर्घायुष्यासाठी तसेच घरातील सुखशांती आणि समृद्धी नांदण्यासाठी करतात. याला रानूबाईचे व्रत असेही म्हणतात. पौष महिन्यातील कडाक्याच्या थंडीत सूर्याची उपासना केल्याने शरीराला ऊर्जा मिळते आणि त्वचा विकारांपासून मुक्ती मिळते. म्हणून या दिवशी सकाळी लवकर उठून आपल्याला सूर्यप्रकाशात पूजा करायची आहे. तर अशा प्रकारे मी रांगोळीने सूर्यदेव, रानूबाई आणि गोपद्म काढून घेतलेले आहे आणि सर्वांवरती हळदी कुंकू, अक्षदा, तीळ अर्पण करून घेतलेले आहे. धूप, दीप, अगरबत्ती ओवाळून घेतलेली आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला तिळगुळापासून बनवलेल्या पदार्थांचा नैवेद्य इथे अर्पण करायचा आहे. तर बघा, त्याच्यानंतर पूजा झाल्याच्या नंतर आपल्याला या दिवशी सूर्यदेवाला अर्घसुद्धा द्यायचा आहे. तर एका तांब्याच्या तांब्यामध्ये पाणी घ्यायचं आहे, त्याच्यात थोडेसे तीळ, सफेद तांदूळ आणि एक फूल, हळदी कुंकू टाकायचं आहे आणि हे पाणी आपल्याला सूर्यदेवाला अर्पण करायचं आहे. तर अशा प्रकारे पौष महिन्यातील रविवारची माझी पूजा संपन्न झालेली आहे. तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.